नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहत आहात Marathi GK answer and question. आजचा आपला टॉपिक आहे 3 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडी म्हणजेच Daily Current Affairs, international आणि नॅशनल लेवलचे Daily Current Affairs. मित्रांनो, तुम्हाला जर 6 महिन्याचे डेली करंट अफेअर्सवर प्रश्न आणि उत्तराची PDF पाहिजे असेल तर ते आपल्याकडे तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाईल किंवा स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने कोणत्याही टॉपिकवरती, जनरल नॉलेजच्या कोणत्याही टॉपिकवरती PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती संपर्क साधावा, तुम्हाला ते PDF उपलब्ध करून दिल्या जाईल. चला तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा. प्रश्न पहिला आहे, नुकतेच कोणत्या देशाने उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेण्यास सक्षम असलेले जगातील पहिले खोल समुद्री रडार प्रक्षेपित केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन या देशाने. म्हणजे चीनने जगातील पहिले खोल समुद्री रडार विकसित केले जे उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेण्यास सक्षम आहे, ज्यामुळे त्यांच्या संरक्षण तंत्रज्ञानातील प्रगती दिसून येते. हे रडार चीनच्या स्टील्थ विमानांचे निरीक्षण करण्याची आणि सागरी देखरेख क्षमता मजबूत करण्याची क्षमता वाढवते, असे अलीकडील संरक्षण अद्यतनांमध्ये नोंदवले गेले आहेत. म्हणून चीन या देशाने उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेण्यास सक्षम असलेले जगातील पहिले समुद्री खोल रडार प्रक्षेपित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 2, 2025मध्ये भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य म्हणून कोणत्या राज्याला मान्यता मिळाली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मिझोराम या राज्याला मान्यता मिळाली आहेत. कारण मिझोरामला 2025मध्ये भारताचे पहिले पूर्ण साक्षर राज्य म्हणून अधिकृतपणे घोषित करण्यात आले, ज्याने 100% साक्षरता प्राप्त केली. ही उपलब्धी शिक्षण आणि सामाजिक प्रगतीमधील राज्याच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना प्रतिबिंबित करते, असे अलीकडील शैक्षणिक उपलब्धींच्या अहवालात नमूद केले आहेत. म्हणून मिझोराम भारतातील पहिले संपूर्ण साक्षर राज्य म्हणून मिझोराम या राज्याला मान्यता मिळाली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 3, 2025मध्ये प्रक्षेपित केलेली भारत हवामान अंदाज प्रणाली BFS कोणत्या संस्थेने विकसित केली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र या संस्थेने प्रक्षेपित केले आहेत. कारण भारत हवामान अंदाज प्रणाली BFS G27 G26 मे 2025 रोजी पुण्यातील IITMने प्रक्षेपित केली. ही 6 किलोमीटर x 6 किलोमीटरच्या उच्च रिझॉल्युशनसह जगातील सर्वात प्रगत हवामान अंदाज प्रणाली आहेत. ही प्रणाली अर्का सुपर कम्प्युटरचा वापर करून शेती, आपत्ती प्रतिसाद आणि सार्वजनिक सुरक्षतेसाठी अचूक अंदाज प्रदान करते. पुढचा प्रश्न आहे नंबर 4. 2025मध्ये AI action समिटचे आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पॅरिस या देशामध्ये किंवा पॅरिस या शहरामध्ये होणार आहेत. कारण पॅरिसला 2025मध्ये AI action समिटचे आयोजन करण्यासाठी निवडण्यात आले, जे जागतिक AI प्रशासन आणि नवोन्मेषावर केंद्रित आहे. ही निवड फ्रान्सच्या AI धोरण चर्चामधील वाढत्या भूमिकेला प्रतिबिंबित करते, असे अलीकडील आंतरराष्ट्रीय अद्यतनांमध्ये नमूद केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 5. नुकतेच बातम्यांमध्ये आलेले प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजे DRDOने प्रलय क्षेपणास्त्र विकसित केले आहेत. कारण प्रलय क्षेपणास्त्र एक पृष्ठभाग ते पृष्ठभाग बॅलिस्टिक क्षेपणास्त्र भारताच्या सामरिक हल्ल्याचा क्षमता वाढवण्यासाठी DRDOने विकसित केले. त्यांच्या अलीकडील चाचण्यांमुळे भारताच्या स्वदेशी संरक्षण तंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 6. ई श्रम पोर्टल कोणत्या मंत्रालयाने प्रक्षेपित केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कामगार आणि रोजगार मंत्रालय या मंत्रालयाने ई श्रम पोर्टल प्रक्षेपित केले आहेत. कारण कामगार आणि रोजगार मंत्रालयाने प्रक्षेपित केलेले ई श्रम पोर्टल असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा लाभ मिळवण्यासाठी राष्ट्रीय डेटाबेस प्रदान करते, ज्यामुळे त्यांचे कल्याण आणि आर्थिक सुधारणा सुरक्षा सुधारत असते. म्हणून कामगार आणि रोजगार मंत्रालयाने ई श्रम पोर्टल प्रक्षेपित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 7. 2025च्या प्रजासत्ताक दिन परेडमधील राज्य केंद्रशासित प्रदेश श्रेणींमध्ये प्रथम पुरस्कार कोणत्या राज्याच्या सजावटीने जिंकला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश या राज्याने जिंकला. कारण उत्तर प्रदेशच्या सजावटीने जी त्यांच्या सांस्कृतिक वारसा आणि विकास उपलब्धींना प्रदर्शित करते, 2025च्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये प्रथम पुरस्कार जिंकला, ज्यामुळे राष्ट्रीय उत्सवांमध्ये राज्याचे महत्त्व अधोरेखित झाले.
पुढचा प्रश्न आहे नंबर 8. 2025मध्ये भारताचा इस्रायलमधील नवा राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जितेंद्र पाल सिंग यांची इस्रायलच्या मधील नवा राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. कारण जितेंद्र पाल सिंह यांची 2025मध्ये भारताच्या इस्रायलमधील राजदूत म्हणून नियुक्ती झाली, ज्यामुळे प्रादेशिक घडामोडींवर राजनयिक संबंध मजबूत झाले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 9. 2025मध्ये किती व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 7 व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कारण 7 व्यक्तींना 2025मध्ये कला, विज्ञान आणि सार्वजनिक सेवेसारख्या क्षेत्रातील त्यांच्या असाधारण योगदानासाठी पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, असे अलीकडे घोषणांमध्ये नमूद केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 10. 2025मध्ये भारताचा पहिला काचेचा पूल कोठे उद्घाटन झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्टॅच्यू ऑफ युनिटी, गुजरात या ठिकाणी 2025मधला भारताचा पहिला काचेच्या पुलाचे उद्घाटन झाले. कारण भारताचा पहिला काचेचा पूल 2025मध्ये गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे उद्घाटन झाला, ज्यामुळे त्यांच्या नयनरम्य दृश्य आणि अभियांत्रिकी चमत्काराने पर्यटनाला चालना मिळाली. पुढचा प्रश्न आहे नंबर 11. तायफून ब्लॉक 4 हायपरसॉनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तुर्की या देशाने विकसित केले. कारण तुर्कीने 22 जुलै 2025 रोजी तायफून ब्लॉक 4 हायपरसॉनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली, ज्यामुळे त्यांच्या संरक्षण क्षमतेत लक्षणीय प्रगती झाली. पुढचा प्रश्न आहे नंबर 12. आसाममधील कोणत्या राष्ट्रीय उद्यानात नुकतेच दुर्मिळ पेल कॅप कबूतर दिसले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मानस राष्ट्रीय उद्यान या उद्यानामध्ये नुकतेच दुर्मिळ पेल कॅप कबूतर दिसलेत. कारण आसाममधील मानस राष्ट्रीय उद्यानात दुर्मिळ पेल कॅप्ड कबूतर दिसले, ज्यामुळे उद्यानाची जैवविविधता आणि संरक्षण प्रयत्न अधोरेखित झाले. पुढचा प्रश्न आहे नंबर 13. 2025मध्ये केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFचे कार्यवाहक महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विटुल कुमार यांची 2025मध्ये केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFचे कार्यवाहक महासंचालक म्हणून निवड झाली. कारण विटुल कुमार 1993 बॅचचे IPS अधिकारी यांची 2025मध्ये CRPFचे कार्यवाहक महासंचालक म्हणून नियुक्ती झाली, ज्यांनी कायद्यांची अंमलबजावणीतील आपले कौशल्य आणले आहेत.
पुढचा प्रश्न आहे नंबर 14. जलशक्ती मंत्रालयाने प्रक्षेपित केलेले स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण SSG 2025ची थीम कोणती होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुक्त शौच मुक्त प्लस. ही योजना, ही थीम जलशक्ती मंत्रालयाने प्रक्षेपित केलेल्या स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण याच्यामध्ये थीम होती. कारण जलशक्ती मंत्रालयाने प्रक्षेपित केलेले स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत ग्रामीण स्वच्छता प्रगतीचे मूल्यांकन करण्यासाठी 21,000 गावांना कव्हर करत मुक्त स्वच्छ मुक्त ODF plus परिणाम टिकवून ठेवण्यावर केंद्रित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 15. नुकतेच कोणत्या देशाने उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेण्यास सक्षम असलेले जगातील पहिले खोल समुद्री रडार प्रक्षेपित केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन या देशाने. कारण चीनने जगातील पहिले खोल समुद्री रडार विकसित केले, जे उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेण्यास सक्षम आहे, ज्यामुळे त्यांच्या संरक्षण तंत्रज्ञानातील प्रगती दिसून येते. हे रडार चीनच्या स्टील्थ विमानांचे निरीक्षण करण्याची आणि सागरी देखरेख क्षमता मजबूत करण्याची क्षमता वाढवते. म्हणून चीन या देशाने जगातील पहिले खोल समुद्री रडार प्रक्षेपित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 16. 1 जानेवारी 2025 रोजी युरोपियन युनियनच्या शेंगेन क्षेत्राचा पूर्ण सदस्य कोणता देश बनला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रोमानिया आणि बल्गेरिया हे देश 1 जानेवारी 2025 रोजी युरोपियन युनियनच्या शेंगेन क्षेत्राचा पूर्ण सदस्य म्हणून देश बनले आहेत. कारण रोमानिया आणि बल्गेरिया 1 जानेवारी 2025 रोजी पूर्ण शेंगेन सदस्यत्व प्राप्त केले, ज्यामुळे युरोपियन युनियनच्या व्हिसा मुक्त क्षेत्रात निर्बाध प्रवास शक्य झाला. हा युरोपियन युनियन एकीकरणातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 17. 2025मध्ये भारताची पहिली किनारपट्टीवरील पक्षी गणना कोठे आयोजित करण्यात आली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मरीन नॅशनल पार्क, जामनगर येथे 2025मधले भारताची पहिली किनारपट्टीवरील पक्षी गणना आयोजित करण्यात आली. कारण पहिल्या किनारपट्टीवरील पक्षी गणना 3 ते 5 जानेवारी 2025 रोजी गुजरात सरकार आणि बर्ड कन्झर्वेशन सोसायटीद्वारे जामनगर येथील मरीन नॅशनल पार्कमध्ये आयोजित करण्यात आली, जी किनारपट्टीवरील पक्षी संरक्षणावर केंद्रित होती. पुढचा प्रश्न आहे नंबर 18.
2025मध्ये प्रवासी भारतीय दिवस परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भुवनेश्वर या शहरात 2025 प्रवासी भारतीय दिवस परिषदेचे आयोजन होणार आहेत. कारण भुवनेश्वर 8 ते 10 जानेवारी 2025 रोजी प्रवासी भारतीय दिवस परिषदेचे आयोजन करेल, ज्याची थीम विकसित भारत प्रवासी भारतीयांचे योगदान आहे, जी भारतीय प्रवासीयांच्या भूमिकेचा उत्सव साजरा करते. पुढचा प्रश्न आहे नंबर 19. नुकतेच बातम्यांमध्ये आलेले म्युक्युना ब्रॅक्टियाटा काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आक्रमक वनस्पती आहे. कारण म्युक्युना ब्रॅक्टियाटा एक आक्रमक वनस्पती तामिळनाडूमधील कन्याकुमारी येथील रबर लागवडीतून काढली जात आहे, जी स्थानिक पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी पायलट प्रकल्पाचा भाग आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 20. 2025मध्ये इंदिराम्मा आत्मीय भरोसा योजना कोणत्या भारतीय राज्याने सुरू केली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तेलंगणा या राज्याने सुरू केली आहेत. कारण तेलंगणामध्ये 2025 सुरू झालेली इंदिराम्मा आत्मीय भरोसा योजना हा शहर यावर असलेल्या समुदायांना सामाजिक कल्याण लाभ प्रदान करण्याचे उद्दिष्ट ठेवते, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. पुढचा प्रश्न आहे नंबर 21. 2025मध्ये मंथन हातमाग परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गिरिराज सिंह यांच्या हस्ते उद्घाटन झाले. कारण केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी 2025मध्ये मंथन हातमाग परिषदेचे उद्घाटन केले, ज्यामुळे पारंपरिक विणकामाला प्रोत्साहन मिळाले आणि घर कारागिरांना पाठबळ मिळाले. पुढचा प्रश्न आहे नंबर 22. 2027मध्ये शूटिंग विश्वचषकाचे आयोजन करण्यासाठी कोणत्या देशाची निवड झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत या देशाची निवड झाली आहे. कारण आंतरराष्ट्रीय शूटिंग क्रीडा महासंघाने भारताची 2027मध्ये शूटिंग विश्वचषकाचे आयोजन करण्यासाठी निवड केली, ज्यामुळे खेळाचा दर्जा वाढेल आणि भारतीय निशाणेबाजांना संधी मिळेल. पुढचा प्रश्न आहे number 23. Hurun global unicorn index 2025मध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तिसरा क्रमांक हा भारताचा आहे. कारण भारताने 2025च्या हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समधील 64 युनिकॉर्नसह तिसरा क्रमांक मिळवला. युनायटेड स्टेट्स आणि चीनच्या मागे बेंगलोर आणि मुंबई येथील स्टार्टअप परिषदेमध्ये आघाडीवर आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 24. 2025मध्ये 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी राष्ट्रीय यजमान म्हणून कोणत्या शहराची निवड झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विशाखापट्टणम या शहराची निवड झाली आहे. कारण विशाखापट्टणम येथे 21 जून 2025 रोजी 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे आयोजन करण्यासाठी निवड झाली, ज्यामुळे तिच्या किनारपट्टीवरील पायाभूत सुविधांचा उपयोग करून योगाला राष्ट्रव्यापी प्रोत्साहन मिळाले. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे नंबर 25. 2025मध्ये भारतासोबत आर्थिक संबंध वाढवण्यासाठी कोणत्या देशाने मुक्त व्यापार करार केला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, युनायटेड किंगडम या देशाने मुक्त व्यापार करार केला. कारण 2025मध्ये भारत आणि युनायटेड किंगडमने तंत्रज्ञान, शेती आणि सेवा यासारख्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करून द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्यासाठी मुक्त व्यापार करारावर करार केला. हा करार ब्रेक्सिटनंतर आर्थिक संबंध मजबूत करण्याचे उद्दिष्ट ठेवतो, असे अलीकडील आंतरराष्ट्रीय व्यापार चर्चामध्ये अधोरेखित करण्यात आले. मित्रांनो, हे होते 3 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडी. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.